घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. आज आपल्याला एक कमेंट आली की पण रक्तवाढीसाठी एक औषध दाखवा. तर रक्तवाढीसाठी आपण एक औषध आणलेले आहे वनस्पती. ह्या वनस्पतीची ओळख करून घ्या आधी आणि वनस्पती काय बघा, काय करायचं बघा. ही असे हे जे फुलं आहेत बघा, आणि असं उंच झाड होतं हे असं एवढं, आणि ह्याचं उंच झाड होऊन असं तुम्हाला दाखवतो, असं झाड होतं. याला दुधानी म्हणतात. दुधानीचे चार प्रकार आहेत. ही अशी उंच जाणारी दुधानी आहे, उन्हाळीसारखी अशी उंच जाते आणि ह्याला असे बोंड असते. तर ही दुधानी बघा, पानं एक अशा प्रकारचे जरा आता आपण आणले ते ना सुकायला लागलेले, उपटून आणलेले. तर ही रक्तवाढीसाठी आपली तुम्हाला घ्यायची कशी आणि वापर करायचा कसा माऊली हे सांगतो. ही दुधानी अशी आणून मिठाच्या पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची तुम्हाला, अशा मुळ्यासहित आणायची उपटून, असे मुळ्यासहित उपटून आणून मिठाच्या पाण्यानं स्वच्छ धुवून ह्याची वाळवून तुम्हाला पावडर तयार करायची, बारीक पेस्ट तयार करायची आणि एक चमच पावडर पाण्यात टाकून सकाळी आणि संध्याकाळी जेवण केल्यानंतर घ्यायची तुम्हाला. तर ह्याच्यामध्ये काय होईल, तुमच्या 7 दिवसामध्ये शरीरात रक्त वाढून जाईल आणि पोट साफ होईल. आणि मूळव्याधाचे जर काही आजार असतील तर त्याच्यामध्ये तुम्हाला ताकामध्ये घ्यायची, एक गिलास एक कप ताक घ्यायचा आणि ह्याचं चूर्ण एक चमचा घेऊन तुम्हाला 14 दिवस घ्यायचे. असं तुम्हाला एक 2 ते 3 महिने घ्यायचे. असे का 2-3 महिने जर घेताय तर मूळव्याधाची तक्रार ह्याच्यापासून निघून जाणार आहे. एवढी ही रामबाण औषध दुधानी म्हणते तिला. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण परत भेटू. राम राम.